आपल्याकडं किती प्रवेश या ठिकाणी झाले आणि कोण कुठल्या पक्षाचे आहेत?
आज एकूण आत्तापर्यंत आठ प्रवेश झालेत. वास्तविक त्यातल्यात उबाठाचे चार नगरसेवक म्हणजे आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांच्या गटातले चार नगरसेवक, भारतीय जनता पार्टीचे तीन आणि शिंदे साहेबांच्या गटातले एक, असे एकूण आठ लोकांचे प्रवेश झाले आहेत. अजूनही संध्याकाळपर्यंत अजून एखाद दोन प्रवेश होण्याची दाट शक्यता आहे आणि येत्या दोन चार दिवसामध्ये चित्र अधिक स्पष्ट होईल, कारण अजून भारतीय जनता पार्टीमधले नगरसेवक आमच्या संपर्कामध्ये आहेत आणि शिवसेनेचे पण संपर्कामध्ये आहेत.
तो आकडा किती असेल?
तो साधारण दोन्ही मिळून अजून सात आठ नगरसेवक तर निश्चित येतील.
पण यामुळं काही तेढ निर्माण होण्याची शक्यता आहे, कारण वरती ठरलंय की.
नाही, ते तेढ निर्माण व्हायचा प्रश्न येत नाही, कारण आम्ही कुठल्याच प्रकारची फोडाफोडी केली नाही. आता नुकतंच सेशन संपलं, सेशन संपल्यानंतर शनिवारी सेशन संपलंय, रविवारचा दिवस मध्ये गेला. काल अचानक आचारसंहिता म्हणजे डिक्लेअर झाली आणि आज दादानी पहाटे पहाटे सकाळी रात्री आम्हाला काल निरोप आले आणि आज जेवढे राष्ट्रवादीतनं इच्छुक आहेत त्या लोकांची आज तातडीने बैठक बारामती हॉस्टेलला बोलवली होती आणि तिकडे होऊन स्वतः हे लोक आलेले आहेत. आम्ही काय फोडाफोडी केलेली नाही, त्यामुळे ते निर्माण व्हायचा काय प्रश्न येत नाही. त्यांना स्वतःला तिथं असुरक्षित वाटतंय, त्यामुळे ते स्वतःहून इथं आले की त्यांना असं वाटतंय की आपण जर राष्ट्रवादीबरोबर गेलो तर कदाचित आपण शंभर टक्के निवडून येऊ, म्हणून ते इथं आलेले आहेत.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात T V nine Marathi, एकमेव.